छे छे रुपये छे छे रुपये छे
बाजरी बाजरी
छे रुपये
नवीन बाजरी जुनी सर?
छे रुपये
या ठिकाणी नवीन नवीन बाजरी आली आहे, आवक तिची बीडद्वारे चालू आहे माहिती.
जयू सेठ, जयू सेठ नाव सांग.
या ठिकाणी साई लीला ट्रेडिंग कंपनीवर बीड चालू आहे व नवीन शेतकरी बांधवाचा माल येईल आहे.
जयू सेठ.
या ठिकाणी
शुभम ट्रेडिंग,
शुभम ट्रेडिंग.
नऊ रुपये नऊ नऊ
मेरा फोटो ले रे बाबा, टीवी में डाल देना.
नऊ रुपये
अरे अंकल आगे आओ ना.
आ गए आ गए.
नऊ रुपये नऊ करो भाऊ.
यूट्यूब में पीक पाणी डाल देना सब.
दस रुपये
ओके ओके.
Royal traders.
या ठिकाणी पुढे आपण जाणून घेऊ शेतकरी बांधवाकडून.
बारा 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 रुपये बारा
नहीं मेरा नहीं भाई, मैं नहीं.
बोला बारा रुपये बारा बारा रुपये बारा बारा तुमचे जे भाऊ, बारा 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 बोला तर बोला बारा बारा बारा
नहीं नहीं आपण
चालू है सब क्या
बारा रुपये बारा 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 चोवीस बारा बारा रुपये बारा बारा चोवीस बारा बारा
अरे बोलना किसको बढ़ाने को बोलना.
बारा तेरा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा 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 रुपये उन्नीस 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 तीन बार भाऊ.
या ठिकाणी बाजरीला एकोणीसशे चोवीसशे एकोणीस रुपये भाव लागला आहे. शुभम. पुढं आपण शेतकरी बांधवांना पण विचारूया की त्यांनी किती एकर क्षेत्रामध्ये वा लावली होती बाजरी, नवी बाजरी होती, त्याची बीडद्वारे आपण माहिती घेतली. ते आपला शेतकरी बांधव व्हिडिओमध्ये दिसत आहे, त्यांना बाजरी आणली होती मार्केटमध्ये विकायला. त्यांचं आपण संपूर्ण नाव जाणून घेऊया, गाव जाणून घेऊया, जिल्हा जाणून घेऊया व त्यांनी किती एकर क्षेत्रामध्ये बाजरी लावली होती व त्यांना किती उतार आला, म्हणजे जे आपले इतर शेतकरी बांधव आहे त्यांना बी कळन. तुमचं नाव सांगा पहिलं संपूर्ण.
घेणार हे आपण आपला फोटो येऊ द्या.
हॅलो.
हां, तुमचं नाव सांगा.
हा, कैलास.
पूर्ण नाव सांगा.
कैलास धोंडीबा शेजूळ, घाटी शिरसगाव,
तालुका, जिल्हा?
बदनापूर, जालना.
जिल्हा जालना. तुम्ही किती एकर क्षेत्र?
दीड एकर.
दीड एकर क्षेत्रामध्ये.
घेणार आम्ही रॉयल ट्रेडर्स.
बरं बरं बरं.
चलो बढ़िया.
केली, काय वाहन खरेदी केली आपण?
हा, आपण खरेदी केली रॉयल ट्रेडर्स ना.
अं, काय काय रेट आहे, भाव लागलेला कोणतं?
बाजरी बाजरी चोवीसशे एकोणीस.
चोवीसशे एकोणीसशे रुपये.
हा, रॉयल ट्रेडर्स अंड्यावाले.
बरं बरं बरं. तर आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊ त्यांना एकरी किती उतार आला, कोणतं वाहन लावलं तुम्ही?
बाजरी का?
हा, थैलीची होती का घरचं आपलं?
नाही, थैलीची होती.
हो का?
हां,
तर क- किती एकर क्षेत्रामध्ये लावली आपण?
दीड एकरमध्ये.
तर किती झालं आवरेज?
पंचवीस गोण्या झाल्या त्या.
पंचवीस वन झाल्या. बरं बरं. तर मग अ, उतारा बरा आला का कमी आला?
बरं आला.
बरं बरं, धन्यवाद.
हा.
या ठिकाणी आपण बाजरीचा बाजारभाव जाणून घेतला. या व्हिडिओमध्ये इथं थांबूया आपण. हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक व शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.